दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
साहेब, आज तुम्हाला शब्द देतोय की या दापोली विधानसभा मतदारसंघ आता जरी रायगड लोकसभा मतदारसंघ असला आणि निवडणूक असली तरी साहेब तुम्हाला मी शब्द देतोय, या दापोली विधानसभा मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं, मतदारांच्या वतीनं, तमाम माता बंधू भगिनींच्या वतीनं शब्द देतोय की येणाऱ्या लोकसभेला अनंत गीते खासदार होईलच, पण विधानसभेला संजय कदम हा निश्चित आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणखीन एक घोषणा या ठिकाणी मी करणार आहे, भाषण नाही करणार आहे, कारण ही सभा होण्यापूर्वी गुहागरला मेळावा झाला, विराट मेळावा झाला, असाच विराट मेळावा झाला गुहागरमध्ये, दृष्ट लागावी अशा प्रकारचा गुहागरचा मेळावा झाला, तो करूनच उद्धव साहेब या मेळाव्याला आलेले आहेत. आज या ठिकाणी मी ते जाहीर करतोय, जरी भास्कररावांनी जाहीर केलं असलं तरी सुद्धा मागच्या लोकसभेला माझे प्रतिस्पर्धी सुनील तटकरे होते, पण माझी लढत गुहागरमध्ये तटकरेंबरोबर नव्हती, माझी लढत गुहागरमध्ये भास्करराव जाधवांच्या बरोबर होती. होती ना ही लढत भास्करराव जाधव विरुद्ध अनंत गीते अशी होती. आणि म्हणून मग ही दोन वाघांची टक्कर असल्यामुळे मी काटावर पुढे सरकलो. पण आता आम्ही दोघे एका व्यासपीठावर आहोत. तटकरे औषधालाही गुहागरमध्ये शिल्लक नाही आहेत का भास्करराव? आणि म्हणून आता इथं जाहीर करतोय त्यांच्या उपस्थितीत उद्धव साहेबांना शब्द देतोय की या लोकसभेला, या रायगड लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतं ही गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये मिळतील आणि गीते खासदार होतील आणि भास्करराव पुन्हा निश्चितपणानं आमदार होतील. आणि एक तिसरी घोषणा करणार आहे या ठिकाणी, जी तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे, जी तुमच्या सर्वांची इच्छा आहे, केवळ तुमचीच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. केव्हाही विधानसभेची निवडणूक घ्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच होतील. होतील की नाही? मग हात वर करून सांगा सगळ्यांनी, सगळ्यांनी जोरदार घोषणांच्या जोरात, जोरदार घोषणा, आवाज जोरदार, उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.